नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज बघा आपण आजीबाईचा बटवा म्हणजे कमरेची पिशवी किंवा चंची पण बोलतात, ती असणार आहे. इथं बघा मी अकरा इंच लांबी आणि सहा इंच साडेसहा इंच रुंदी घेतलेली आहे. तर बघा आपण असे दोन बघा मी लाल घेतलेला आहे कपड आणि दोन अस्तर म्हणजे असे आपण चार कापड घ्यायचे आहेत बघा. कारण वरतून एक ठेवायचा आणि खालतून एक ठेवायचा आणि मध्ये दोन अस्तर घेतलेले आहेत बघा पातळ, आणि वरचे जे आहेत ते जाड घेतले आहे. आणि इथं बघा हा पाचवा एक कापड आहे, यो पण साडेसहा घेतलेला आहे बघा. लांबी रुंदी साडेसहा इंचच आहे याची पण. तर सर्वात अगोदर बघा आपण इथं परत मी दोन बाय दोन इंचाचे बघा चौकोनी तुकडे करून घेतलेले आहे आणि त्याचे बघा आपण असे त्रिकोण त्रिकोण बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही कुठल्या बी कापड घेऊ शकते, कुठल्या पण कलरचं वेगळं असं, कारण छान दिसतं मग त्याच्यावरती. तर बघा चला मी त्रिकोण बनवून घेते. तर इथं बघा आपले त्रिकोण वगैरे बनवायचे झाले आहेत. आणि इथं बघा मी असे उलट्या साईडने ठेवून घेतले आहेत आणि त्याच्यावर शिलाई मारून घ्यायचे आहेत आपल्याला. जेवढे आपले बसतील तेवढे लावायचे, लहान मोठे जसे असेल तशी साईज. या पद्धतीने बघा जोडून घेतले आहेत आणि खालच्या पण बाजूने जोडायचे आहेत आपण बघा. आता खालच्या पण बाजूने उलटे साईडने जोडायचे आहेत आपल्याला. तशी छान दिसते डिझाईन. तुम्ही सारखे जरी जोडले तरी छान दिसेल, पण मी या पद्धतीने जोडलेले आहेत. तर इथं बघा मी आता दोन दोन इंचाच्या बघा इथं पट्ट्या घेतलेल्या आहेत सरळ, त्या आपण ते त्रिकोण लावले आहे ना त्याच्यावर बघा उलट्या साईडने ठेवून घ्यायचे आहेत आणि ती बाजू बघा खालती फोल्ड करून त्याच्यावर दाब टीप देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे फिनिशिंग आपली छान येते आणि शिलाई पण निघत नाही लवकर. आणि वरच्या साईडला पण तसंच करायचं आहे आपल्याला, उलटी ठेवून आणि दाब टीप देऊन घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खूप सोपे आहेत, कोणालाही पण अगदी सहज जमेल. तर एक्स्ट्राचं कापड आपण आता कट करून घेणार आहे त्याचं जे साईडने उरलेलं आहे ते. तर इथं बघा दाबटीप देऊन घेत आहे याला. डिझाईन आपल्या याच्यावर आहेत, आपण जशी म्हणजे पाहिजे तशी आपण बनवू शकतो अजून. आणि इथं बघा आता बाकीचा जो कपडा आहे तो थोडासा फोल्ड करून पट्टीसारखा म्हणजे छान दिसेल.
अशा पद्धतीने बघा आपली समोरचं जे भाग आहेत ना तो तयार झाला आहे. आपण समोरच्या भागाला चेन पण लावू शकतो बरं का, पण मी नाही लावली, तर साधी सिंपलच बनवली मी. बघा इथं पण फोल्ड करून घेतलेले आहेत मी, नाही केली असते चालले असते कारण आपण नंतर त्याला गोट म्हणजे पायपिंग करणारच होतो. बघा इथं आता मी सगळे ठेवून घेते एकावर एक. हा भाग बघा सुईचा ठेवायचा आहे, खालचा भाग तो उलटा ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे जो कलर डार्क आहे तो बाहेरून दिसेल आणि जो फिकट आहे ते आतमध्ये जातील लेअर. इथं बघा, आणि जो आपला पाचवा भाग आहे तो इथं वरती ठेवायचा आहे. साडेसहा पण तयार होऊन होऊन तो पाच साडेपाच पर्यंत झाला असेल. बघा सरळ अशा टीप मारून घ्यायच्या आहे आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. लेअर सारखे ठेवायचे, खाली वरती व्हायला नको. खालचे लेअर बघून घ्यायचे व्यवस्थित आहेत का नाही, तर आपण पिन पण लावून घेऊ शकतो, सरकू नाही म्हणून, शक्यतो नाही सरकत. आता याला मी परत डबल एक शिलाई मारून घेते आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा या पद्धतीने इथं बघा आता आपला एक्स्ट्राचा कपडा वगैरे कट करून झाला आहे. आणि इथं बघा मी एक पट्टी घेतलेली आहे, गोल्डन कलरचीच घेतलेली आहे, म्हणजे छान दिसण्यासाठी. तुम्ही म्हणजे तुम्हाला आवडेल ते कापड घेऊ शकता, पिशवीचं पण घेतलं तरी चालेल. तर बघा आपण चौकोनी तिन्ही साईडने असे म्हणजे पट्टी जोडून घ्यायची आहेत. इथं थोडीशी फोल्ड करायची, चौकोन आहे तिथं. हे बघा सुईच्या बाजूने मी जोडत आहे. हे बघा आता इथं अशी फोल्ड करायची आहेत, जास्त जाड ठेवायचे नाही आपल्याला, नंतर मग ते पिशवीची रुंदी जास्त वाढेल तर चांगली.
या ठिकाणी बघा आता आपली पायपिंग झाली आहे रेडी. तर कसा वाटला तुम्हाला हा पिशवीचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर आहे. तुम्ही साईज तुमच्या अनुसार घेऊ शकता. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.